श्री कृष्णा नमः. जर तुम्ही आजचा टीजर पाहून आलात तर आता आपण डिटेलमध्ये पाहू. आज आहे एकोणतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस. हे भविष्य तुम्ही ऐकत आहात पंडित अमोघ कुलकर्णी यांच्याकडून. मित्रांनो, आजचा दिवस साधा नाही, कारण आज चंद्र आणि शनी असा योग तयार करत आहेत जो वर्ष संपण्याआधी नशीब बदलू शकतो. आज चंद्रमा मेष राशीत आहे आणि शनी मीन राशीतून त्याच्यावर प्रभाव टाकतो आहे. हा योग म्हणजे अनफा योग, कष्ट, संयम आणि बुद्धीचं फळ देणारा योग. पण लक्षात ठेवा, हा योग सगळ्यांसाठी सारखा नाही. चला आता सर्व बारा राशी स्पष्टपणे पाहूया. मेष राशी. मेष राशीच्या लोकांनो, आज धाडस फळ देईल. नोकरी, व्यवसाय किंवा गुंतवणुकीत सकारात्मक बातमी मिळू शकते, पण अहंकार टाळा. वृषभ राशी. वृषभ राशींसाठी आजचा दिवस खर्चाकडे लक्ष देणारा आहे. पैसा येईल, पण टिकवणं महत्त्वाचं आहे. कोणालाही उधार देताना विचार करा. मिथुन राशी. मिथुन राशींसाठी आज संपर्क उपयोगी पडतील. बोलण्यातून संधी निर्माण होईल. मुलाखत, मीटिंग, कॉल आज फायदेशीर ठरू शकतो. इथेच थांबून सांगतो, जर तुम्हाला दररोज असंच स्पष्ट भविष्य हवं असेल तर चॅनल सबस्क्राईब करा, कारण पुढचे काही दिवस निर्णायक आहेत. कर्क राशी. कर्क राशींसाठी आज भावनांवर नियंत्रण आवश्यक आहे. घरगुती तणाव निर्णयांवर परिणाम करू शकतो. संयम ठेवा, दिवस वाईट नाही. सिंह राशी. सिंह राशीच्या लोकांनो, आज मान सन्मान वाढेल. वरिष्ठांचा पाठिंबा मिळेल. जिथे दुर्लक्ष होत होतं तिथेच आज ओळख निर्माण होईल. कन्या राशी. कन्या राशींसाठी आज मेहनतीचं फळ मिळेल. लहान वाटणारी संधी मोठा लाभ देऊ शकते. आरोग्याकडे थोडं लक्ष द्या. तुला राशी. तुला राशींसाठी आज संभ्रमाचा दिवस आहे. दोन पर्यायांमध्ये अडकू शकता. आज मोठा निर्णय पुढे ढकला, हेच शहाणपणाचं ठरेल. वृश्चिक राशी. वृश्चिक राशींसाठी आज अचानक लाभाचा योग आहे. गुप्त प्रयत्न, जुना विषय आज फायद्यात बदलू शकतो, पण कोणावरही आंधळा विश्वास नको. धनुराशी. धनुराशींसाठी आज प्रवास किंवा शिकण्याशी संबंधित योग आहेत. नवीन दिशा मिळू शकते. पैशाच्या बाबतीत धीर धरलेला चांगला. मकर राशी. मकर राशींसाठी आजचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे. बुद्धी, नियोजन आणि संयम यातून मोठा आर्थिक फायदा घडू शकतो. कुंभ राशी. कुंभ राशींसाठी आज खर्च वाढू शकतो. अनावश्यक खरेदी टाळा, नाहीतर महिन्याच्या शेवटी ताण वाढू शकतो. मीन राशी. मीन राशींसाठी आज अंतःप्रेरणा मजबूत असेल. मन ऐकून घेतलेला निर्णय योग्य ठरेल. आध्यात्मिक शांतता मिळेल. मित्रांनो, हा अनफा योग फक्त संधी देतो. ती संधी ओळखणं हे तुमच्यावर आहे. दोन हजार पंचवीस संपण्याआधी नशीब शेवटचा इशारा देत आहे. आपण ऐकत होता पंडित अमोघ कुलकर्णी. पुन्हा भेटूया पुढील भविष्यासह.